हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या नवीन व्हिडिओला देखील झाली आहे सुरुवात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ताईंनो, काल तुम्ही बघितलंच की बहीण आणि दाजी आले होते. तर आज सकाळी झाली आहे त्यांची निघायची तयारी आणि नाश्ता वगैरे आम्ही काही केला नाही, कारण आहे ना मामांकडे जायचं आहे. मामांनी बोलवलं, मामा इथं नाशिकमध्येच राहतात, तर आम्ही पण जाणार आहे मामांकडं आणि ते पण जाणार आहे. परत पुढं त्यांना त्यांच्या पाहुण्यांकडं पण जायचं आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊ. तर नाश्ता वगैरे आम्ही काहीच केला नाही. आता जवळजवळ 9 वाजले आणि सकाळी लवकर निघालो आहे. तर आता चला निघायची तयारी झाली. तर इकडं आमच्या अहो आवरताय.
झालं आवरून, चला.
आवरलं?
हो झालं.
आणि इकडं बहीण, दाजी आणि आमची चिंटू बसली आहे.
ती बसली
रुही हाय कर.
मोबाईल.
रुही, दाजी बोला काहीतरी.
हाय.
परत तुम्हाला मग कमेंट येतील बरं का, तुमच्या दाजी बोलती नाही.
हाय.
मुके सांगायचं दाजी.
मुके आमची दाजी लय बडबड करता, फक्त आता मुके झाले थोड्या वेळापुरते, नाही तर लय बडबड करता. रुही, मावशीला जायचंय आता, जाऊ द्यायचं. तू जाती मावशी बरोबर? नाही जात. बर चला आता आहे ना आवरतो आम्ही आणि निघायचंय. तर इथे ना ताईंनो तिची निघायची तयारी झाली आहे, त्यामुळं मी घेती ओटी भरून. आपण कसं म्हणजे कोणी निघतो ना तेव्हा ओटी भरत असतो महिलांची, आणि ते कसं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच आले, मग कसं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच आलेत आणि साडी कपडे घेत असतात. तर काल ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही साडी घेतलेली बघितली ती मी तिच्यासाठीच घेतली होती. तर इथं आता तिला साडी वगैरे देणार आहे आणि तिची ओटी भरून घेणार आहे. आणि रुई बघा कशी बघत होती. रुईला आहे ना पहिल्यांदाच असं काहीतरी वेगळं वाटत होतं, त्यामुळे ना ती लक्ष देऊन सर्व काही बघत होती. आणि ना ताईंनो ही साडी कशी वाटते तुम्ही कमेंट करून मला सांगा. साडीवरचा फोटो आहे ना मी इथं पोस्ट करेल पुढं, कारण साडी घातल्यानंतर आहे ना आम्ही काही जास्त व्हिडिओ काढला नाही. त्यानंतर लगेच मामाकडं गेलो, तर मी इथं तिचं साडी घातल्यानंतरचा फोटो टाकते. त्यानंतर अहोंनी पण आहे ना औक्षण करून घेतलं, टिळा लावून घेतला आणि ना त्यांना गंध वगैरे लावला आणि त्यांना कपडे दिले. कसं म्हणजे नवीन नवरा नवरी पहिल्यांदा आले तर त्यांना साडी कपडे म्हणजे असं घेत असतात, म्हणजे आमच्याकडे तरी घेतात, काही ठिकाणी नाही घेत पण आमच्याकडे घेतात, त्यामुळे आम्ही त्यांना साडी आणि कपडे घेतले. तरी तर आम्ही मामांच्या घरी येऊन पोचलो आणि मामींचा चालू आहे इकडं स्वयंपाक. तर बहिणीने ही साडी घातलेली ना ताईंनो, तर मी ही साडी घेतलेली, तर कशी वाटते कमेंट करून सांगा, पुढे तुम्हाला बघायला भेटेल. तर इथं आहे ना मामांचे म्हणजे मामी बनवताय नॉनव्हेज आणि भाकरी. तर आहे ना सगळे खाणारे होते, त्यात मी एकटीच न खाणारी होती, तर माझ्यासाठी देखील मामींनी स्वयंपाक बनवला आहे. आणि इकडे हे तिघं बसलेत बोलत, मामा, दाजी आणि हे. तर हे मस्त बोलत होते आणि मामींनी ना म्हणजे मटण वगैरे शिजून ठेवलेलं होतं.
फक्त फोडणी द्यायची बाकी होती. ते त्या म्हणे मी भाकरी करून घेते आणि मग फोडणी देते, कारण कसं त्या म्हणे मग पटपट आवरून जाईल आणि तुम्ही गरम गरम जेवणं करशाल. तर मी म्हणत होते मी स्वयंपाक करते, पण त्या काही मला बनवून द्यायना. त्यानंतर इथं बघा मामींनी अगदी छान अशी भाजी तयार केली आणि मामींच्या हातची भाजी ना छान झाली होती असे सगळेच म्हणत होते, म्हणजे सगळ्यांनाच ही भाजी आवडली. खूप छान भाजी बनवली होती मामींनी. तर आता इथे ना सगळ्यांना वाढून देतोय आणि मग त्यानंतर मग आम्ही जेवायला बसणार आहे. तर ताईंनो असं होतं ना की आम्ही पण नाशिकमध्येच राहतो आणि ते पण नाशिकमध्येच राहतं, पण विषय असा होतो की आमचं जाणंही होत नाही त्यांच्याकडे. पहिलं तरी आम्ही जायचो, रुई नव्हती तेव्हा मग कधीमध्ये, पण आता म्हणजे जॉब त्यांचा पण जॉब चालू आहे आणि त्यांना शनिवारी सुट्टी असती आणि अहोंना काही शनिवारी सुट्टी नसती आणि संध्याकाळी जाणं काही शक्य होत नाही, कारण परत संध्याकाळी जायचं यायचं, परत दुसऱ्या दिवशी अहोंना जायचं राहतं कामावर, त्यामुळे एवढ्या त्यांनी जाणंच होत नाही. त्यामुळं आम्ही पण आलो, म्हटलं चला भेटून होईल, कारण कसं कुणानिमित्त आपलं भेटून होईल, परत येणं होत नाही आणि त्यांनाही म्हणजे सारखं सारखं सुट्टी घेणं पॉसिबल होत नाही. त्यामुळं तरी तर बहीण आहे ना ताटं तयार करून घेते, सगळ्यांना ताटं वाढले तिने. आणि माझं कसं पारायण चालू आहे त्यामुळं मी काही खात नाही, तर म्हणजे मामींना मी सकाळीच सांगितलं होतं मी काय खात नाही, त्यामुळं त्यांनी माझ्यासाठी पण आहे ना रसपोळी बनवून ठेवलेली होती. मी सांगितलं होतं त्यांना काही बनवू नका, आपलं साधंच म्हणजे भाजीपोळी, पण त्यांनी काय ऐकलं नाही. तरी ते ना सगळ्यांना वाढती आणि हे मटण वाढायचं म्हटलं ना तर म्हणजे कोणी फोर्स करतं आणि समोरच्याला घ्यायचं नसतं असं होतं, त्यामुळं वाढताना ना खूप कन्फ्युजन होतं बरं का, म्हणजे माझं तरी होतं. त्यामुळे ना मी ते एवढं वाढायच्या नादी लागत नाही, म्हणजे ज्याला सवय असते ना ते बरोबर वाढतं. तर इकडं बहीण वाढती. तर ताईंनो कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बहिणीला खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तसं तर तो व्हिडिओ जुना होता, ती वाढदिवसाच्या आधी येऊन गेलेली होती, पण त्या व्हिडिओला आहे ना तिच्या वाढदिवसाच्या दिवशीच नेमका टाकायचा मुहूर्त लागला होता, त्यामुळं तो तेव्हा टाकला. आणि इथं आमचे मामा बघा काहीतरी म्हणत होते मला. तर म्हणजे कसं कुठं गेलो ना आपण तर मस्त असं बोलणं बसणं झालं ना तर छान वाटतं. तर ताईंनो यांचे जेवणं झाले आणि त्यानंतर बसलो आम्ही जेवायला. तर माझ्यासाठी आमरस बनवला होता मामींनी, गिलक्याची भाजी, पोळी आणि शेव दिली होती. त्या भजे कुरडई पण काढत होत्या, पण मीच त्यांना म्हटलं नका काढू, कारण कसं भज्यांनी त्रास पण होतो. तर त्यांनी आम्हाला दोघींना जेवायला बसवलं आणि त्या म्हणे मी माणसांचे ताटं घेऊन येते आणि मग जेवायला बसते. तर त्यांना त्या म्हणे मग मी नंतर जेवल. तर त्यांनी जेवण केलं आणि इकडं आमची रुई बघा तिच्या काकाच्या मांडीवर किती निवांत अशी बसली आहे आणि ती ना पहिल्यांदाच एवढी निवांत तिच्या काकाच्या मांडीवर बसली, त्यामुळं आम्हाला आश्चर्य वाटत होतं. त्यानंतर आहे ना मामांनी आणले त्यांच्यासाठी कपडे आणि टोपी उपरणं दोघांसाठी. तर टोपी उपरणं देऊन घेतलं, रुईलाही मस्त गंध लावला, अहोंना टोपी उपरणं दिलं आणि आमच्या दाजींना ते गंध लावून आणि टोपी उपरणं कपडे देत आहे. कसं ते पहिल्यांदाच गेले होते ना मामांकडं, मग त्यांना कपडे वगैरे देत आहे मामा. बहिणीला पण साडी दिली, बहिणीने साडी घालून घेतली. तसं त्यांनी मला पण साडी दिली होती, पण मी काही घातली नाही, कारण आम्ही असं कितीदा जातोच, पण मग त्यांचं कसं सोबत आले मग, पण आम्ही काही घेतली, मी काही साडी घेतली नाही. तर सगळं बोलणं झालं मस्त आणि इकडं झाली निघायची तयारी. मामी देत आहे हळदी कुंकू.
आणि ताईंनो, आमचे मामा मामी असे आहेत ना, आपण गेलो ना म्हणजे कधी पण जाऊ पण अगदी तोंड भरून बोलतात. आणि कसं असं जर असेल ना तर आपल्यालाही जाऊशी वाटतं आणि आपल्यालाही त्यांच्याविषयी प्रेम तयार होतं असं असतं. तर म्हणजे खूप छान आहे आमचे माम्या मामी, म्हणजे सगळेच मामा मामी आमचे छान. तर इथं मामा देत आहे रुईच्या हातात पैसे. तर मी मामांना म्हणत होते पैसे नका देऊ, कारण कसं पोरांना जर अशी सवय लागली ना तर मग ती सवय लागून जाती, त्यामुळं मी मामांना नाही म्हणत होते. त्यानंतर इकडे निघाले सर्वजण, आम्ही पण निघालो, बहीण निघाली. आणि बहिणीने त्यांना आहे ना त्यांच्या पाहुण्यांच्या इथं जायचं होतं ना, त्यासाठी ना मग मामा नेऊन सोडताय. तिथं जवळच आहे त्यांच्या पाहुण्यांचं घर. तर मामा म्हणे मग मी दाखवून देतो, विनाकारण त्यांना फोन वगैरे करायचा आणि त्यांना पुढं बोलवायचं. तर मामांना माहीत होतं, त्यामुळं मग मामा दाखवून देत आहे. आणि इकडं आमचं सर्व असं बोलणं चालू आहे. तर मामांची रिक्षा आहे, तर मग मामा रिक्षातच निघाले दाखवून देण्यासाठी. आणि इथं आता सर्वजण निघाले, बहीण निघाली सासरी. आणि कसं असं जर अचानक येणं आणि अचानक जाणं थोड्या वेळापुरतं आहे ना, खूप असं मनाला लागून जातं बरं का.
तर ताईंनो, आम्ही मामाकडे जाऊन घरी आलो आणि झालं असं की ना तिथून निघालो आणि थोड्याच अंतरावर आल्यावर आहे ना पाऊस लागला, तर मग थोडंसं थांबून घेतलं. त्यानंतर पाऊस उघडल्यानंतर आलो तर इकडं घरी आलो तर इकडं अजिबात काही पाऊस नव्हता, फक्त तिकडंच थोडासा पाऊस होता. आल्यानंतर आहे ना घरातलं थोडंसं काम होतं ते आवरलं आणि आराम केला, कारण रात्री पण झोपायला खूप उशीर झाला होता. रात्री आम्हाला जवळजवळ 1 वाजला होता, आम्ही बोलत बसलो त्यामुळं. आणि सकाळी तर काय पाण्यामुळं मला लवकर उठावंच लागतं, म्हणजे सुट्टी जरी असली तरी. पहिलं तरी म्हणजे पाण्याचं व्यवस्थित होतं ना, तेव्हा सुट्टीच्या दिवशी उशिरा उठलं तरी चालत होतं, पण आता सुट्टी असली तरी लवकर उठावं लागतं. तर सकाळी लवकर उठले होते. आणि आता एकदा तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते कसं झालंय ते. तर बघा बाहेरचं वातावरण किती ढगाळ झालंय आणि पूर्ण पावसाचं वातावरण झालंय आता, म्हणजे इतका पाऊस पडेल असं वाटतंय. तर खाली असं बारीक बारीक बुरबुर पडून गेली थोडीशी, बारीक बारीक बुरबुर चालू आहे. वातावरण बघा कसं झालंय. अशा वातावरणात आहे ना म्हणजे बाहेर फिरायला मजा वाटते बरं का, म्हणजे मला तरी वाटती, कोणाकोणाला वाटते हे कमेंट करून नक्की सांगा, कारण कसं वातावरणच खूप भारी असतं हे. पण आता बाहेर फिरणं काही आज. तर ताईनं आता आहे ना स्वयंपाक करायचा आहे, जवळजवळ 7 वाजले. कारण कसं थोडंसं जर आराम करू म्हटलं ना तर आपण तो आराम जास्तच करतो आणि थोडं जास्तच आराम झाला, त्यामुळे म्हटलं आता स्वयंपाक करू आणि मग जे काही माझं एडिटिंगचं वगैरे काम आहे ते मला करता येईल. तर म्हणजे मामाकडे गेलो ना ताईंनो, तर अचानक ठरलं मामाकडे जायचं सकाळी, म्हणजे बहिणीला जायचं होतं. मामा म्हणे तुम्ही पण या, म्हटलं चला जाऊन पण येऊ, कारण कसं जाणं होत नाही आमचं जास्त करून. मामा मामी दोघं पण जॉब करतात आणि त्यांना शनिवारी सुट्टी असते, पण आज बहीण येणार होती म्हणून त्यांनी मग सुट्टी घेतली. आम्ही फोन केला, म्हटलं चला मग सुट्टी घेतली तर जाऊन येऊ. आणि खरंच मामा मामीचा स्वभाव खूप छान आहे, म्हणजे ते कसं येणार आहे असं तिने सांगितलं आणि लगेच ते म्हणे तू येणार आहे तर मग आम्ही सुट्टी घेतो बा, सकाळी लवकर जेवण करायलाच इकडे या. तसं जेवणाच आहे ना इथंच बेत होता, पण मग मामा म्हणे नाही नाही म्हणे जेवण करायलाच तिकडे या, त्यामुळं मग जेवायला तिकडे गेलो. तर स्वयंपाक पण खूप छान झालेला होता. मग आम्ही स्वयंपाक पण म्हणजे भाज्या खूप छान करतात.
तर आहे ना तिकडून जाऊन आलो आणि तिकडून आल्यावर खरंच फ्रेश वाटतं. म्हणजे आपण कसं कोणाला जर भेटायला गेलो ना तर तिकडून आल्यावर खरंच खूप छान वाटतं आणि मलाही छान वाटतंय. तर चला ताईंनो, आता आजचा दिवस तर खूप घरी गेला, आता उद्याचा दिवस. तर आता थोडंसं आवरायचं आहे, तर जास्त काय आता घरातलं शूट घेणार नाही. तर हा व्हिडिओ आहे ना छोटाच होईल, पण इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.